आपण मागच्या लेक्चरमध्ये राज्यघटनेच्या प्रास्ताविका संदर्भात सर्वोच्च न्यायालयासमोर आलेले तीन मूलभूत, तीन महत्त्वाचे प्रश्न बघत होतो. मागच्या वेळेस आपण दोन प्रश्न बघितले, आज आपण तिसरा प्रश्न बघू. त्याच्यातच कंटिन्यू लिहा नंबर 3चं चिन्ह. राज्यघटनेचा अन्वयार्थ लावण्यात, राज्यघटनेचा अन्वयार्थ लावण्यात प्रस्तावना किती महत्त्वाची आहे? प्रस्तावना किती महत्त्वाची आहे? त्याच्या पुढे डॅश करून ह्या, म्हणजे हाच प्रश्न अजून वेगळ्या अर्थाने कसा लिहिला जाऊ शकतो ते लिहा. घटना किंवा राज्यघटना कॉमा देऊन प्रस्तावनेच्या संदर्भाने किंवा प्रकाशात, प्रस्तावनेच्या प्रकाशात किंवा प्रस्तावनेच्या संदर्भाने अन्वयार्थीत लावली जाऊ शकते का? अन्वयार्थीत लावली जाऊ शकते का? अन्वयार्थीत लावली जाऊ शकते का? ठीक आहे, हे झाले, हे दोन प्रश्न झाले, पण त्याचा अर्थ एकच होतो. आणि आता खालच्या ओळीत दुसरा प्रश्न लिहून घ्या. हा एक प्रश्न लिहिला आपण, एक म्हणजे दोन प्रश्न येते, पण तेच एकच प्रश्न उलटून पालटून विचारला. आणि खालच्या ओळीत अजून एक सब प्रश्न लिहून घ्या. आणि जर हो तर कितपत? आणि जर हो तर कितपत? परत प्रश्नचिन्ह द्या. ठीक आहे, मी आधीच सांगितलं, तुम्ही जर का 2-3 रंगाचे पेन वापरले तर तुम्हाला सोपं होईल हे लिहायला. आता समजा हे प्रश्न आपण लिहितोय तर हे प्रश्न तुम्ही समजा लाल रंगाच्या पेनाने, हेडिंग जे ते काळ्या रंगाच्या पेनाने, असं पेन वापरत जा वेगळे वेगळे. जर हो तर कितपत म्हणजे काय, तर आपण काय प्रश्न लिहिलाय की आपल्या राज्यघटनेचा जेव्हा आपल्याला अन्वयार्थ लावायचा आहे, राज्यघटनेला जेव्हा इंटरप्रिट करायचं आहे, तर त्यासाठी आपण प्रस्तावना विचारात घेऊ शकतो का? आणि जर हो घेऊ शकतो तर कितपत, पूर्ण का प्रस्तावनेतला काही थोडासा भाग, असा प्रश्न आहे. आता याच्यात लिहून घ्या नंबर 1, ए के गोपालन खटला 1950. याच्यातला नंबर 1चा खटला. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपण सापडतोय ना, मग वेगवेगळ्या खटल्यामध्ये न्यायालयाने वेळोवेळी वेगवेगळं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, नंबर 1चा ए के गोपालन खटला, ए के गोपालन खटला 1950, 1950चा खटला आहे हा. ठीक आहे, लिहा. यात काय लिहून घेतलं, हे यात काय सांगितलं, यात याचिकाकर्त्याने, यात याचिकाकर्त्याने म्हणजे या खटल्यात याचिकाकर्त्याने प्रतिबंधक स्थानबद्धतेच्या कायद्याची, यात प्रतिबंधक स्थानबद्धतेच्या कायद्याच्या वैधतेचे, प्रतिबंधक स्थानबद्धतेच्या कायद्याच्या वैधतेचे, कॉमा देऊन इन्व्हर्टेड कॉमात लिहा, प्रस्तावनेतील स्वातंत्र्याच्या, प्रस्तावनेतील स्वातंत्र्याच्या संकल्पनेच्या प्रकाशात, संकल्पनेच्या प्रकाशात, इन्व्हर्टेड कॉमा क्लोज, प्रकाशात परीक्षण करण्याची विनंती केली, परीक्षण करण्याची विनंती केली. प्रतिबंधक स्थानबद्धतेचा कायदा या कायद्याची वैधता, या प्रतिबंधक स्थानबद्धतेच्या कायद्याची वैधता तपासायची आहे, बरोबर. पण ती वैधता कशाद्वारे तपासायची आहे, तर प्रस्तावनेमध्ये, या आपल्या राज्यघटनेच्या प्रस्तावनेमध्ये जे स्वातंत्र्याची संकल्पना मांडली आहे, स्वातंत्र्याची संकल्पना मांडली आहे, त्या स्वातंत्र्याच्या संकल्पनेच्या प्रकाशात याची वैधतेचं परीक्षण करा असं कोणी सांगितलं, तर ज्याने कोणी ह्या ए के गोपालन खटल्यामध्ये जो कोणी तो खटलादार होता, म्हणजे तो ए के गोपालन व्यक्तीच असतील, त्यांनी न्यायालयाला अशी विनंती केली. ठीक आहे, आता पुढे लिहा. मात्र सर्वोच्च न्यायालयाने मात्र सर्वोच्च न्यायालयाने घटनेच्या तरतुदींचा, घटनेच्या किंवा घटनेतील तरतुदींचा अन्वयार्थ लावण्यासाठी, घटनेतील तरतुदींचा अन्वयार्थ लावण्यासाठी प्रस्तावनेस मार्गदर्शक तारा, मार्गदर्शक तारा इथं लिहिते मी, मार्गदर्शक तारा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो गायडिंग स्टार, गायडिंग स्टार, मार्गदर्शक तारा मानण्यास नकार दिला. मार्गदर्शक तारा मानण्यास नकार दिला. ठीक आहे, आलं लक्षात की ए के गोपालन खटला, या खटल्यामध्ये एका माणसाने काहीतरी मागणी केली आणि त्याचं असं म्हणणं होतं की माझ्या मागणीमध्ये मला जे काही पाहिजे आहे, ज्याचा अर्थ मला न्यायालयाकडनं माहिती करून घ्यायचा आहे, तो अर्थ न्यायालयाने कुठून समजून घ्यावा, तर प्रस्तावनेमधल्या संकल्पनेद्वारे न्यायालयाने मला तो समजून सांगावा आणि मला निकाल द्यावा, असं त्या माणसाने सांगितलं. मात्र न्यायालयाने त्याला सांगितलं की ही जी प्रस्तावना किंवा प्रस्तावनेतल्या या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना आम्ही गायडिंग स्टार म्हणून वापरू शकत नाही. बरोबर? त्या संकल्पना आम्ही गायडिंग स्टार म्हणून, आम्हाला एखादा निर्णय द्यायचा असेल तर त्या निर्णयात अर्थातच न्यायाधीश कशाच्या आधारावर निर्णय देतात? कायद्याच्या आधारावर. किंवा कायदे कशाच्या आधारे निर्माण होतात? राज्यघटनेतील तरतुदींच्या आधारे कायदे निर्माण होतात. मग न्यायालयाला जर का काही अडलं एखाद्या कायद्यामध्ये, एखादा अर्थ न्यायालयाला स्पष्ट होत नसेल तर न्यायालय मार्गदर्शन कोणाचं घेतं? राज्यघटनेचं मार्गदर्शन न्यायालय न्यायाधीश घेतात. मात्र या राज्यघटनेतील प्रस्तावनेला मार्गदर्शन म्हणजे प्रस्तावनेतून मार्गदर्शन आम्ही घेऊ शकत नाही असं न्यायालयाने सांगितलं. आता हे मार्गदर्शक तारा काय प्रकाराने आपल्याला माहिती आहे, आकाशात वेगळे वेगळे तारे असतात. आता तर आपल्याकडे GPS प्रणाली आहे, आपण GPSने जिथे जायचं तिथे जाऊ शकतो. किंवा पूर्वी होका यंत्र होते, ते होका यंत्राने आपल्याला दिशांचं ज्ञान होतं की होका यंत्र दक्षिण दिशा दाखवतं, मग त्याच्या आधारे आपण बाकी दिशांचा अंदाज बांधू शकतो आणि आपल्याला ज्या कुठल्या दिशेने जायचं असेल ती आपली दिशा आपण निश्चित करू शकतो, बरोबर.
पण त्याच्याही पूर्वी जेव्हा होका यंत्र पण नव्हतं तेव्हा लोक जेव्हा जर प्रवास करायचे असतील, प्रवास करायचा असेल तर ते काय करायचे, आकाशातल्या ताऱ्यांना बघायचे की आकाशात जे वेगळे वेगळे तारे आहेत त्या ताऱ्यांची जी दिशा असते ती फिक्स ठरलेली असते. काही तारे असे असतात ज्यांची दिशा आकाशात फिक्स ठरलेली असते आणि मग आपल्याला कळलं की हा विशिष्ट तारा आहे, बघा हा इथे इथे आहे म्हणजे याचा अर्थ ही पूर्व दिशा आहे, म्हणजे ही पश्चिम असेल, मग ही उत्तर असेल, मग ही दक्षिण असेल. तसं मार्गदर्शक तारा ही एक कन्सेप्ट आहे. ठीक आहे, तर न्यायालयाने म्हटलं की आम्हाला जे काही घटनेचा अन्वयार्थ लावायचा आहे, आम्हाला जे काही कायद्याचा अन्वयार्थ लावायचा आहे ते लावण्यासाठी आमच्याकडे मार्गदर्शक पुस्तिका कुठली आहे, भारतीय राज्यघटना आहे. मात्र त्या भारतीय राज्यघटनेतली जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेतलं मार्गदर्शन आम्ही घेऊ शकत नाही. ती प्रस्तावना मार्गदर्शक तारा म्हणून आमच्यासाठी काम करू शकत नाही, असं तेव्हा न्यायालयाने म्हटलं. मग आता नंबर 2चं लिहून घ्या, बेरुबारी युनियन खटला. मग आता या खटल्यात न्यायालयाने 1950ला असं म्हटलं. आता दुसरा खटला कुठला होता, बेरुबारी युनियन खटला. बेरुबारी युनियन खटला. बेरुबारीत काय लिहिलं, लिहा, न्यायालयाने प्रस्तावनेस, आता हे फक्त लिहून घ्या, आता याच्यात समजून घेण्यासारखं काही नाही, आपल्याला समजलं काय न्यायालय म्हणतंय ते कळेल. सो फक्त लिहून घ्या, न्यायालयाने प्रस्तावनेस घटनाकारांच्या मनातील विचार, घटनाकारांच्या मनातील विचार समजून घेण्याची चावी, समजून घेण्याची चावी म्हणून मान्य करून त्यास दीपस्तंभ मानले. त्यास दीपस्तंभ, आपल्याला माहिती दीपस्तंभ, आपल्याला आपण जर अंधारात असू आणि आपल्याला जर वाटचाल करायची असेल तर आपल्याला रस्त्यात एक दीपस्तंभ गरजेचा असतो, जेणेकरून प्रकाश मिळेल आणि मग आपण वाटचाल करू शकतो. तर दीपस्तंभ मांडले. बेरुबारी खटल्यात न्यायालयाने काय सांगितलं की राज्यघटनेचं प्रास्ताविक जी आहे किंवा प्रस्तावना जी आहे ती एका दीपस्तंभासारखी आपल्याला उजेड देण्याचं काम करते. ठीक आहे, मात्र दीपस्तंभ मांडले, पुढे लिहा कंटिन्यू, मात्र याचा वापर तेव्हाच जेव्हा, मात्र याचा वापर तेव्हाच जेव्हा असंदिग्धता असेल, जेव्हा असंदिग्धता असेल किंवा असंदिग्धता असेल किंवा दोन तरतुदींमध्ये विरोधाभास असेल, दोन तरतुदींमध्ये विरोधाभास असेल. ठीक आहे, हे झालं एक पॅरेग्राफ. पुढच्या पॅरेग्राफमध्ये नवीन ओळीत लिहून घ्या. तसेच प्रस्तावना स्वतःमध्येच, प्रस्तावना स्वतःमध्येच किंवा प्रस्तावना स्वतःच, दोन्ही शब्द लिहून घ्या. प्रस्तावना स्वतःच अशा अधिकारांचा, अशा अधिकारांचा स्रोत नसेल. प्रस्तावना स्वतःच अशा अधिकारांचा स्रोत नसेल, नसेल नंतर कॉमा, ज्यांचा स्पष्ट आणि विशेषत्वाने, ज्यांचा स्पष्ट आणि विशेषत्वाने उल्लेख नाही, ज्यांचा स्पष्ट आणि विशेषत्वाने उल्लेख नाही. फुल स्टॉप. नवीन वाक्यात लिहा, नवीन ओळीत नवीन वाक्य लिहा. किंबहुना किंबहुना विशेषत्वाने उल्लेखित, विशेषत्वाने उल्लेखित अधिकार, विशेषत्वाने उल्लेखित अधिकार काढून घेण्याचाही स्रोत, विशेषत्वाने उल्लेखित अधिकार काढून घेण्याचाही स्रोत प्रस्तावना नसेल. विशेषत्वाने उल्लेखित अधिकार काढून घेण्याचाही स्रोत प्रस्तावना नसेल. काय समजलं आपल्याला? बेरुबारी युनियन खटल्यामध्ये प्रस्तावनेसंदर्भात अनेक गोष्टी न्यायालयाने सांगितल्या. पहिली गोष्ट न्यायालयाने आपण मागच्या याच्यात बघितलं की प्रस्तावना हा राज्यघटनेचा भाग नाहीये, हे न्यायालयाने नमूद केलं. नंतर प्रस्तावना काय आहे तर घटनाकारांच्या मनातील जे विचार आहे ते विचार समजून घेण्याची एक चावी, की घटनाकारांना राज्यघटनेबद्दल नक्की काय अपेक्षित होतं हे समजून घ्यायची ही राज्यघटना अनलॉक करण्याची चावी जर कुठली असेल, या राज्यघटनेचं कुलूप उघडण्याची चावी जर का कुठली असेल तर ती चावी आहे प्रस्तावना, असं न्यायालयाने म्हटलं. मग पुढे काय म्हटलं की मग ही प्रस्तावना कशाचं काम करेल, एखाद्या दीपस्तंभासारखं. जसं दीपस्तंभ कशासाठी असतो, दीपस्तंभाने जो उजेड पडतो त्या उजेडाच्या द्वारे आपल्याला मार्गक्रमण करणं सोपं होतं, म्हणून प्रस्तावना ही एका दीपस्तंभाप्रमाणे काम करेल हे त्यांनी सांगितलं. पण मग प्रस्तावनेचा वापर कधी करायचा, तर जेव्हा राज्यघटनेतील एखादी तरतूद आहे ती आणि प्रस्तावनेत घटनाकारांनी जे काही लिहून ठेवलेलं आहे ते, हे दोन्ही जर एकमेकांशी आपल्याला विरोधाभासी वाटत असेल, हे दोन्ही जर एकमेकांशी विसंगत असेल तर प्रस्तावनेमध्ये जे काही घटनाकारांनी सांगितलं ते आपण गृहीत धरू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर परत पुढे काय सांगितलं अजून, कारण न्यायालयाला एखादी गोष्ट सांगताना पूर्ण स्पष्ट करून सांगावी लागते, असं कन्फ्युजनमध्ये उत्तर न्यायालय देऊ शकत नाही, त्यांना स्पष्ट सगळ्या गोष्टी लिहू एकानंतर एक एकानंतर एक लिहून ठेवायला लागतात. मग परत न्यायालयाने काय सांगितलं की हे बरोबर आहे की प्रस्तावना दीपस्तंभ आहे, सगळं मान्य आहे, पण जर असा एखादा अधिकार जो प्रस्तावनेमध्ये नमूद नाहीये किंवा प्रस्तावनेमध्ये नमूद आहे तर तो काढूनही घेण्याचा अधिकार नाहीये. सॉरी म्हणजे राज्यघटनेमध्ये एखादा अधिकार आहे, विशेषत्वाने एखादा अधिकार जर का राज्यघटना बहाल करती आहे नागरिकांना, तर तो या आधारे काढून घेता येणार नाही, कारण प्रस्तावनेत त्याचा उल्लेख नाहीये. ठीक आहे, म्हणजे नागरिकांच्या अधिकारांचे जे काही स्रोत आहेत ते स्रोत प्रस्तावना नाहीये. जर उद्या आता आपल्या देशात घटनेचं निर्माणाचं कार्य कोण करतं, तर अर्थातच देशाची संसद करते, बरोबर आहे. वेळोवेळी जे काही बदल असतील घटनेमध्ये, जे काही दुरुस्त्या करायच्या असेल ते काम कोण करतं, आता आपली जी संसद आहे ती. मग संसदेला वाटलं की नागरिकांना एखादा अधिकार द्यायचा आहे, विशेषत्वाने एखादा अधिकार बहाल करायचा आहे, तर त्यावेळी असं नाही म्हणता येणार की अरे नाही प्रस्तावनेत तर नमूद नाहीये, मग तुम्ही कसं काय अधिकार देताय, असं म्हणता येणार नाही. संसद ते अधिकार नागरिकांना बहाल करू शकते. किंवा राज्यघटनेमधला एखादा अधिकार काढून घ्यायचा असेल, अधिकार दिला आणि अधिकार कॅन्सल करायचा असेल, तर तेव्हाही प्रास्ताविकात काय आहे हे म्हणणं गृहीत धरण्याची काही आवश्यकता नाही. जर संसदेला असं वाटलं की एखादा अधिकार काढून घ्यावा, जसं आपल्याकडे संपत्तीचा अधिकार हा मूलभूत अधिकार होता, मात्र राज्यघटनेतून तो नंतर काढून घेतला गेला मूलभूत अधिकार म्हणून, तर अशा वेळी त्यांनी प्रस्तावनेला संदर्भ किंवा रेफरन्स म्हणून ठेवलं नाही. असं व्यवस्थित स्पष्ट गाईडलाईन न्यायालयाने तेव्हा दिल्या. ठीक आहे, नंबर 3चा खटला लिहा, केशवानंद भारती खटला. आपण तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर शोधतो आहे की घटनेमध्ये घटनेचा अन्वयार्थ लावताना प्रस्तावना काय भूमिका बजावते किंवा बजावू शकते, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधतोय. तेव्हा न्यायालयाने वेळोवेळी दिलेले दोन खटले आणि त्याचे निर्णय आपण बघितले. तिसरा खटला लिहा, केशवानंद भारती खटला 1973. केशवानंद भारती खटला लिहा. प्रस्तावना हा घटनेचा अंतर्भूत भाग असून त्याचा मूलभूत संरचनेत त्याचा घटनेच्या मूलभूत संरचनेत समावेश होतो. मूलभूत संरचनेत समावेश होतो. याशिवाय प्रस्तावनेत ज्यासाठी घटना निर्माण झाली, त्या नोबेल व्हिजनचा समावेश होतो. घटना निर्माण झाली, ज्यासाठी घटना निर्माण झाली त्या नोबेल व्हिजनचा समावेश होतो. म्हणूनच प्रस्तावनेच्या प्रकाशात घटनेचा घटनेचा अन्वयार्थ लावला जाऊ शकतो. प्रस्तावनेच्या प्रकाशात घटनेचा अन्वयार्थ लावला जाऊ शकतो. ठीक आहे, मिळालं आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर. दोन खटल्यांमध्ये न्यायालय एक एक स्टेप पुढे गेलं आणि तिसऱ्या अंतिम खटल्यात न्यायालयाने असं सांगितलं की हो, जर आपल्याला राज्यघटनेचा अर्थ लावायचा असेल, अन्वयार्थ लावायचा असेल, तर अशा वेळी आपल्याला प्रस्तावना किंवा प्रस्तावनेमध्ये जे काही नोबेल घटनाकारांचं व्हिजन त्यांनी मांडलेलं आहे त्याच्या आधारे आपण राज्यघटनेचा अन्वयार्थ लावू शकतो. ठीक आहे, हे झालं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे लिहून घ्या. प्रस्तावना काय सांगत नाही. आता भारताच्या राज्यघटनेतील प्रस्तावना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे, आम्ही भारताचे लोक वगैरे वगैरे, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, आपल्या सगळ्यांना घटना आणि त्याच्यातले नोबेल व्हिजन माहिती आहे. लोकशाही, आर्थिक सामाजिक लोकशाही, त्याच्यानंतर धर्मनिरपेक्ष लोकशाही, ते सगळे जे नोबेल व्हिजन आहेत ते आपल्याला माहिती आहेत. आता प्रस्तावना काय सांगत नाही हे तर आपल्याला कळलं की प्रस्तावना काय काय सांगती. आता काय सांगत नाही हे लिहून घ्या. प्रस्तावना काय सांगत नाही. Number 1, commencement of constitution. Commencement of constitution म्हणजे काय? घटना अंमलबजावणीची तारीख. घटना अंमलबजावणीची तारीख लिहा. प्रस्तावनेत फक्त घटना स्वीकृतीची तारीख, प्रस्तावनेत फक्त घटना स्वीकृतीची तारीख, पुढे कंसात लिहा 27 नोव्हेंबर 1949 आहे का 50 आहे ते बघून घ्या, 49 किंवा 50 असेल. 27 नोव्हेंबर 1949 किंवा 50 जे काय असेल ते. आणि घटनेचा स्वीकार याचा उल्लेख, घटनेचा स्वीकार याचा उल्लेख.
त्यानंतर हा, आणि आता खालच्या ओळीत लिहून घ्या, घटनेच्या अंमलबजावणीच्या तारखेचा उल्लेख, घटनेच्या अंमलबजावणीच्या तारखेचा उल्लेख कलम 394 मध्ये आहे. कलम 394. आणि घटनेच्या अंमलबजावणीची तारीख काय आहे आपल्याला माहिती आहे, 26 जानेवारी 1950 ला भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची सुरुवात झाली, आपल्याला माहिती आहे. पण हा उल्लेख कुठल्या कलमात आहे? 394 मध्ये आहे. प्रास्ताविकामध्ये याचा उल्लेख नाहीये. हा प्रश्न प्रीलियमसाठी पण खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला राज्यघटना, आपल्याला प्रस्तावना पाठ आहे की या या दिवशी आम्ही भारताचे लोक घटना स्वीकृत करत आहोत वगैरे, ते पाठ आहे. मग आपल्याला असं वाटतं की त्यामध्ये राज्यघटनेच्या अंमलबजावणीची पण तारीख आहे का, तर ती नाहीये, ती कलम 394 मध्ये आहे. म्हणजे घटनाकारांनी काय केलं, घटनेची निर्मिती केली, घटनेचं प्रास्ताविक तयार केलं आणि त्या प्रास्ताविकामध्ये हे सांगितलं की ही घटना आम्ही भारताचे लोक स्वीकृत करत आहोत, आम्ही भारतीय लोकांनी ही घटना स्वीकार केलेली आहे, पण आता याची अंमलबजावणी कधी करायची ते मात्र या प्रास्ताविकात नमूद केलेलं नाहीये. ही एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्यायची. नंबर 2, आपण काय बघतोय की प्रस्तावनेमध्ये कशा कशाचा उल्लेख नाहीये. कशा कशाचा उल्लेख आहे ते तर आपल्याला माहिती आहे, लोकशाही, समाजवाद, ते मूल्य आपल्याला माहिती, काय नाहीये ते बघतोय आपण. नंबर 1, घटनेच्या अंमलबजावणीची तारीख नाहीये. नंबर 2 काय आहे, काय नाहीये लिहा, अशा संस्थांच्या अधिकारांचा स्रोत नाहीये, अशा संस्थांच्या अधिकारांचा स्रोत नाहीये ज्यांचा विशेषत्वाने उल्लेख नाही, ज्यांचा विशेषत्वाने उल्लेख नाही. नंबर 3 लिहा, ह्याच्यातलं अजून काय नाहीये, अशा मंडळांचे अधिकार काढून घेण्याचा स्रोत नाही, अशा मंडळांचे अधिकार काढून घेण्याचा स्रोत नाहीये ज्यांचा विशेषत्वाने उल्लेख आहे, ज्यांचा विशेषत्वाने उल्लेख आहे. ठीक आहे, हे ते जे केशवानंद भारती खटल्यात न्यायालयाने सांगितलं की प्रस्तावना आहे, पण प्रस्तावनेचा वापर कशा कशासाठी करायचा आहे, प्रस्तावना जे काही एक्सप्लेन करते ते काय करते, तर हे जे वेगवेगळ्या संस्था आहेत, वेगवेगळी मंडळ आहेत, तर त्यांचे विशेष अधिकार बहाल करण्याचा किंवा विशेष अधिकार काढून घेण्याचे असे अधिकार देण्या घेण्याचा असे अधिकार देण्या घेण्यासंदर्भातल्या तरतुदी प्रस्तावनेमध्ये नाही आहे. ठीक आहे, हे असं सगळं आपण बघितलं भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेसंदर्भात. पुढच्या लेक्चरमध्ये आपण भारतीय राज्यघटनेच्या ठळक वैशिष्ट्यांचं दुसरं वैशिष्ट्य बघूया, ते आहे सार्वभौम. ठीक आहे, आपल्या प्रस्तावनेत काय काय लिहिलेलं आहे, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, हे जे सगळे राज्य ज्याला आपण आपल्या राज्यघटनेचे ठळक वैशिष्ट्य म्हणतो ते एक पुढचं वैशिष्ट्य आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया.